खेड तालुक्यातील कोरेगाव खुर्द गावाच्या हद्दीत एक सोलार कंपनी सरकारी गायरानामध्ये सोलार प्लांट सुरू करत आहे.
टाकलेला आहे.
यासाठी एका रस्त्याचं नियोजन करण्यात आलं.
नाही इकडं याचा रस्ता सौर ऊर्जेचं जे लाईटीचं काम चालू झालेलं आहे.
गावातून जाणारा रस्ता हा शेतकऱ्यांच्या खासगी जमिनीतून जातो. ज्या शेतकऱ्यांच्या खासगी मालमत्तेतून हा रस्ता जात आहे त्या शेतकऱ्यांना कोणत्याही स्वरूपाचा मोबदला त्यांची पूर्वपरवानगी न घेता बळजबरीच्या जोरावर ही कंपनी हा रस्ता बनवत आहे.
आणि इकडं आपल्या ह्या साईडला जे बघतो आपण, या साईडला आपल्या फॉरेस्टची जागा आहे इकडं. आणि इकडची त्यांनी हे रस्ता केलेला आहे. आणि इथं सर्वसामान्य शेतकऱ्यांवर त्यांनी अन्याय करून एकदम बळजबरी करून हे करून आहे ना त्यांनी हे रस्ता केलेला आहे.
या विरोधात संबंधित शेतकऱ्यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. स्थानिक शेतकऱ्यांनी ग्रामपंचायत कोरेगाव खुर्द, पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय खेड, प्रांत कार्यालय खेड, जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या सर्व ठिकाणी कंपनी विरुद्ध तक्रार अर्ज केलेत.
आम्ही बरं बरं त्यांना म्हटलं, शेजारी आपल्या फॉरेस्टची जागा आहे, तिथे ते गव्हर्नमेंटचं आहे, ते करून घ्या. ते पण लाईटीचं काम चाललंय, ते गव्हर्नमेंटचं आहे, ते तुम्ही गव्हर्नमेंटचं आहे ना दोन्ही.
कंपनीने स्थानिक शेतकऱ्यांविरुद्ध म्हाळुंगे पोलीस स्टेशन येथे तक्रार अर्ज दाखल केलाय. या संदर्भात स्थानिक शेतकऱ्यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे जाणून घेऊया.
आम्ही ग्रामपंचायतला अर्ज केलेला आहे. परत पोलीस ठाण्यामध्ये हवालदारांना हा अर्ज बी केलेला आहे, तहसीलदारांना.
आमच्या जमिनीतून आहे ना, या आमच्या जाग्यातून डायरेक्ट सोलर कंपनीला रस्ता जातो, तर ते काय आम्ही अडवलेलं आहे, ते काही.